मौजपुरी येथील रामेश्वरी मंदिरात महाप्रसादासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी. 50 हजाराहून अधिक भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. जालना तालुक्यातील मौजपुरी येथील जागृत देवस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मौजपुरी येथील श्री क्षेत्र रामेश्वर मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. परंपरेनुसार या ठिकाणी शिवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी उंबर धोड्या आणि वरणपोळीचा महाप्रसाद असतो. हा महाप्रसाद घेण्यासाठी सकाळी 11 वाजेपासूनच भाविकांनी मंदिराच्या प्रांगणात गर्दी केली होती. रामेश्वर मंदिर हे अतिप्राचीन मंदिर असून या मंदिराची पंचक्रोशीतील भाविक मोठ्या भक्तिभावाने सेवा करीत असतात. या मंदिरात शिवरात्री आणि गुढीपाडव्याच्या निमित्त भाविक दर्शनासाठी गर्दी करीत असतात. श्रावण महिन्यात रोज या ठिकाणी भाविक भंडारा करून आपली श्रद्धा व्यक्त करीत असतात. शिवाय शिवरात्रीचा उपवास सोडण्यासाठीही काही भाविक या ठिकाणी येत असतात, तर काही भाविक महाप्रसाद घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. जागृत देवस्थान म्हणून या मंदिराची ओळख असून अनेकांच्या मनोकामना या ठिकाणी पूर्ण होतात अशी आख्यायिका आहे. त्यामुळे पंचक्रोशीतील भाविकांसह इतर ठिकाणचे भाविकही दर्शनासाठी रामेश्वराच्या मंदिरात येत असतात. आजच्या या महाप्रसादासाठी सुमारे 50 हजाराहून अधिक भाविकांनी दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. मौजपुरी, भिलपुरी, निरखेडा, धांडेगाव आदी गावातील नागरिक महाप्रसादाच्या नियोजनासाठी तळ ठोकून असतात.